Okay, hello guys, welcome to my YouTube channel. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे आपल्या चॅनलवरती आणि बरेचसे कमेंट्स येत होते की प्लीज व्हिडिओ अपलोड करत जा डेली बेसिसला वगैरे वगैरे. काही कारणामुळे पॉसिबल होत नव्हतं. असं नाही की ट्रेडिंग बंद होती, ट्रेडिंग डेली बेसिसला चालूच होती. जे लोक इन्स्टावरती आणि फ्री चॅनलवरती जे मला सबस्क्राईब करतात और फॉलो करतात त्यांना माहिती असेल, ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओ मागचा मेन टॉपिक आहे आजचा ट्रेड एक्सप्लेनेशन, ठीक आहे. सो आज आपण कशा प्रकारे ट्रेड घेतला, किती प्रॉफिट केला और किती लॉस केला. थोडक्यात पाहायचं झालं तर आज 4 लाख रुपयांचा आपला प्रॉफिट आहे, अप्रॉक्सिमेटली टू बी प्रिसाइज 3,97,000 रुपयांचा आजचा प्रॉफिट आहे. तर हा प्रॉफिट आपण कसा केला, ट्रेड मॅनेजमेंट काय होती, कशाप्रकारे आपले सेंटिमेंट ॲनालिसिस होती, व्ह्यू कसा बिल्ड केला गेला, स्टुडंट्सना, मेंबर्सना मेंबरशिपच्या ग्रुपवरती कशाप्रकारे अपडेट्स दिले गेले, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आणि जर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तर अशा टाईपच्या व्हिडिओज मी लाईक आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेन यूट्यूबवरती, because यूट्यूबवरती ॲक्टिव्ह राहणं पॉसिबल होत नाही आहे. बिझी शेड्यूल आहे, ट्रेडिंग कॅपिटल वाढलेले आहे, प्लस लेक्चर्स जास्त असतात, स्टुडंट्स वाढलेले आहेत, मेंबर्स वाढलेले आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही. इन्स्टावरती पण रील्स वगैरे डेली बेसिसला अपलोड होत नाहीत, पण हायलाईट्समध्ये स्टोरीला फ्री चॅनलवरती मी डेली बेसिसला अपडेट करण्याचा प्रयत्न करतो आहे तुम्हाला, ठीक आहे. सो जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. सो आजचा प्रॉफिट आहे 3,97,000, ठीक आहे. 3,97,000 आजचा प्रॉफिट आहे. 46,700च्या कॉल ऑप्शनमध्ये आपण आज काम करत होतो. तर आता हा आहे बँक nifty चा चार्ट, ठीक आहे. सो बँक nifty मध्ये तुम्ही आज पाहू शकता क्लिअर कट अपसाईडचा मोमेंटम पाहायला मिळतोय. क्लिअर कट म्हणजे लाईक स्मूथ मोमेंटम पाहायला मिळतोय बँक nifty मध्ये अपसाईडचा. तर नॉर्मली या पॉईंटला एक पोझिशन बनू शकत होती, ठीक आहे. तर त्या पॉईंटला मी एंट्री अवॉइड करतो because of amateur hours, ठीक आहे. स्टार्टिंगचे 40 मिनिट तरी ॲटलिस्ट मी माझी एंट्री बनवत नाही पटकन, ठीक आहे. सो ट्रेड प्लॅन समजून घेण्यासाठी आपण मेंबरशिपच्या चॅनलवरती जाऊया, ठीक आहे. सो 9 वाजून 41 मिनिटनी आपण एक लेवल मार्क करून ठेवली होती की बँक nifty मध्ये आजचा व्यू बुलिश आहे. 46,700चा कॉल ऑप्शन ॲक्टिवेट होतो 270 नंतर, ठीक आहे. 46,700चा कॉल ऑप्शन ॲक्टिवेट होतो 270 नंतर, ठीक आहे. या पॉईंटला हीच ती लेवल जी मी मार्क केलेली आहे, ठीक आहे. या पॉईंटला 270 नंतर पर्टिक्युलर 46,700चा कॉल ऑप्शन म्हणजे थोडक्यात at the money option activate होत होता. तर एक्झॅक्टली या पॉईंटला एंट्री झाल्यानंतर, ठीक आहे, ॲक्च्युली एंट्री इथे कुठेतरी झालेली, ठीक आहे, 9:40 वाजता, येस अराउंड एंट्री झाली होती 9:44ला, ठीक आहे. 270.90चं माझं ॲव्हरेज होतं आणि क्वांटिटी, ज्या क्वांटिटीने मी आज काम करत होतो ती होती ऑलमोस्ट 3000 होती, ठीक आहे. 3000ला 1-2 लॉट कमी होते. आणि त्यानंतर एंट्री घेतल्या घेतल्या मी टार्गेटसुद्धा अपडेट केले होते की बाबा टार्गेट 1 जे आहे ते 310 आहे आणि टार्गेट 2 जे आहे ते 350 आहे. दो वी आपण त्यापेक्षा जास्तच पॉईंट्स कॅप्चर केले, ठीक आहे. 350पेक्षा मी I guess 400च्या आसपास मी आज एक्झिट केला माझा ट्रेड, ठीक आहे. सो 70 पॉईंटचा SL होता ड्यू टू हाय विक्स, ठीक आहे. ॲक्च्युली SL जो आहे तो मला इथे ठेवायचा होता, टू बी ऑनेस्ट, इथे, सॉरी इथे. पण जेव्हा मी माझा SL calculate केला डेल्टा वाईज, तर त्या पॉईंटला मला हे जाणवलं की तो SL माझा अराउंड 150 पॉईंटपेक्षाही जास्त होतो आहे. सो कॉम्प्रोमाइज करायला नको म्हणून मी या एरियामध्ये SL ठेवून दिला. आणि हाय विक्स आहे, तुम्ही आत्ता पाहू शकता इंडिया विक्स ऑलमोस्ट 16वरती पोहोचलेले आहे बजेटमुळे, ठीक आहे. लाईक बजेटच्या आधी इंडिया विक्स 9-10वरती चालू होते आणि आत्ता 16वरती. सो इंडिया विक्स वाढले म्हणजे थोडक्यात प्रीमियम्स वाढलेले आहेत, प्रीमियम्स वाढलेले आहेत म्हणजे थोडक्यात वोलॅटिलिटी वाढणार, ठीक आहे. सो आता स्टॉप लॉस थोडासा मोठा मिळत होता. त्यानंतर या पॉईंटला एंट्री झाली, मार्केटमध्ये थोडासा एक डाऊन आला, त्यानंतर आपला ट्रेड या पॉईंटला ॲक्टिवेट झाला, ठीक आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या लेवलपासून, ठीक आहे, एक्झॅक्ट आपल्या लेवलपासून एक सॉलिड अप मूव आला आहे 10 मिनिटमध्ये, फक्त 2 कॅन्डल्स 10 मिनिटमध्ये आपल्या लेवलपासून एक सॉलिड अप मूव पाहायला मिळतो आहे, ठीक आहे. लाईक इथे पहा तुम्ही, फर्स्ट टार्गेट हिट झालं आणि लगेच दुसऱ्या कॅन्डलमध्ये सेकंड टार्गेटसुद्धा हिट झालं. बघता बघता तो ट्रेड लाईक 4 लाखावरती पोहोचला आणि पटपट पटपट टार्गेट 1 हिट झालं, टार्गेट 2 हिट झालं. आणि त्यानंतर मी अपडेटसुद्धा दिला की मी माझा SL tight trail करतोय आणि त्यानंतर मी एक्झिट केल्यानंतर सुद्धा अपडेट दिला, ठीक आहे. सो आता टार्गेट 1 टार्गेट 2 यासाठी दिलं जातं स्टुडंट्सना ऑर मेंबर्सना की जेव्हा तुम्ही टार्गेट 1 अचीव करता तर त्या पॉईंटनंतर तुम्ही कुठल्याही कंडिशनमध्ये लॉस नाही घ्यायचा आहे, ठीक आहे. कुठल्याही कंडिशनमध्ये लॉस नाही घ्यायचा आहे. एक तर तुम्ही आहे ते पूर्ण प्रॉफिट बुक करा किंवा पार्शल प्रॉफिट बुक करा, म्हणजे थोडक्यात हाफ क्वांटिटी बुक करा किंवा SL trail करा, ऑप्शन तुमच्याकडे दिला जातो, ठीक आहे. त्यानंतर सेकंड टार्गेटपर्यंत मार्केट गेलं त्या पॉईंटला तुम्ही फुल क्वांटिटी बुक करू शकता. सो अशा प्रकारे ट्रेड मॅनेजमेंटवरती कमांड हळूहळू मिळवावी लागते आपल्याला, ठीक आहे. सो असा होता आजचा ट्रेड. तुम्ही पाहू शकता सिम्पल लॉजिक, जास्त काही अवघड गोष्टी केल्या नाही. एक सिम्पल ब्रेक ऑफ स्ट्रक्चर आपण फाइंड आउट करून, एक इम्पॉर्टंट एरिया फाइंड आउट करून तुम्ही पाहू शकता पूर्ण या झोनमध्ये बऱ्याच वेळा मार्केटने रिस्पेक्ट केला होता आपल्या लेवलचा, ठीक आहे. आधी पण हे बघा इथे एकदा केला होता, इथे, त्यानंतर या पूर्ण एरियामध्ये आणि त्यानंतर इथे. सो एक इम्पॉर्टंट झोन फाइंड आउट केला होता. त्यानंतर एक सिम्पल ब्रेकआउट पकडून आपण मस्तपैकी 130 पॉईंटचा मूव कॅप्चर केला. आणि तुम्ही जर नीट पाहिलं तर 3000 क्वांटिटीला 4 लाख प्रॉफिट म्हणजे like it's a big deal, ठीक आहे. मोठा प्रॉफिट आहे क्वांटिटीच्या मानाने. असं नाही की मी 30,000 क्वांटिटी मारली, 10-20 पॉईंट घेतले आणि कल्टी मारली, तशा गोष्टी आपण करत नाही, ठीक आहे. जे लोक पहिल्यापासून मला फॉलो करतात त्यांना माहिती असेल की तशा गोष्टी आपण नॉर्मली नाहीच करत. लाईक एका दुसऱ्या दिवशी आपण आपला ट्रेलिंग SL hit झाला तर आपण तशा गोष्टी छोटे प्रॉफिट्समध्ये बाहेर पडतो, ठीक आहे. पण पहिला जो माझा मोटो असतो दिवसाचा तो असतो की मला मोठा मूव पाहिजे असतो, ठीक आहे. Because स्कॅल्पिंगमध्ये सक्सेस मिळवणं थोडंसं अवघड आहे, टू बी ऑनेस्ट नाही मिळत, ठीक आहे. लाईक रेअर केसेस आहेत लोकांच्या जे स्कॅल्पिंगमध्ये सक्सेस मिळवत आहेत, बट मोमेंटम ट्रेडिंगमध्ये ज्यामुळे तुम्ही एक प्रॉपर स्विंग कॅप्चर करता, एक प्रॉपर मूव कॅप्चर करता, त्यामध्ये सक्सेस मिळवणं इझी आहे. फक्त तुमच्याकडे काय पाहिजे, होल्डिंग कॅपॅसिटी. होल्डिंग कॅपॅसिटी खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारे अपडेट दिले होते. लाईक स्टार्टिंगला एक लेवल फाइंड आउट करून दिली होती, त्यानंतर स्ट्राईक प्राईज, एंट्री कुठल्या पॉईंटला ॲक्टिव्ह होते ते सुद्धा सांगितलं होतं. एंट्रीनंतर पोझिशन बुक शेअर केली होती या एक्झॅक्ट या ट्रेडची, ठीक आहे. त्यानंतर टार्गेट्स अपडेट केले होते, SL update केला होता, टार्गेट 1 हिट 2 हिट, त्यानंतर एक्झिटसुद्धा मी अपडेट करून टाकली, ठीक आहे. सो ज्यांना कोणाला मेंबरशिप जॉईन करायची असेल, ठीक आहे, पहिली गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टी मी एज्युकेशनल पर्पजसाठी प्रोव्हाइड करतो. माझे पर्सनल ट्रेड्स जे काही मी ट्रेडिंग करतो डेली बेसिसला ती मी इथे शेअर करतो स्टुडंटसाठी आणि मेंबरसाठी, ठीक आहे. सो जर कोणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही खालती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझी टीम तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल, ठीक आहे. सो हा झाला आजचा दिवस. आता सांगण्याचा अजून एक मुद्दा म्हणजे हा कालचा दिवस, ठीक आहे. लाईक कालच्या दिवशी पण बघा तुम्ही ह्या गोष्टी तुम्ही नंतर चेक करू शकता तुमच्या चार्टवरती, ठीक आहे. banknifty मध्ये व्ह्यू बुलिश होता, ही लेवल होती. त्यानंतर 46,500चा कॉल ऑप्शन ॲक्टिवेट होतो 335च्या आसपास. त्यानंतर टार्गेट 1 टार्गेट 2 एंट्री घेतल्या घेतल्या update, stop loss update, target 1 hit, target 2 hit, easily तुम्ही पाहू शकता 100 पॉईंट्स कालसुद्धा आपण कॅप्चर केले. त्यानंतर शुक्रवारी माझा स्टॉप लॉस हिट झाला ॲक्च्युली, ठीक आहे. शुक्रवारी माझा 60 पॉईंटचा स्टॉप लॉस होता. या ऑडिओमध्ये मी शेअर केलं होतं की कुठे कुठे स्टॉप लॉस आहे आणि तो माझा हिट झाला. तर त्याबद्दल मी आपल्या फ्री चॅनलवरती अपडेट दिला होता. जर तुम्ही पाहायचं झालं तर फ्रायडेला, येस इथे पहा तुम्ही, फ्रायडेला SL day, sorry for late update, was stuck in few things, ठीक आहे. तर त्या दिवशी मी काही गोष्टींमध्ये अडकलो होतो, त्यामुळे मला अपडेट द्यायला थोडंसं लेट झालं. मी रात्री 12 वाजता अपडेट दिला की बाबा आज SL day आहे म्हणून, ठीक आहे. असं नाही की स्टॉप लॉस हिट झालं आहे म्हणून सांगितलं नाही, तशा गोष्टी आपण करत नाही आणि ती आमची प्रॅक्टिससुद्धा नाही आहे, ठीक आहे. सो फ्रायडेला स्टॉप लॉस हिट झाला होता. त्यानंतर थर्सडेला तुम्ही पाहू शकता 1-1.5 लाख रुपयांचं प्रॉफिट, टार्गेट 1 इझिली हिट झालं होतं. त्यानंतर बुक your प्रॉफिटचा अपडेट दिला होता. व्ह्यू हा होता, एंट्री पॉईंट्स, स्ट्राईक प्राईस सगळं सांगितलं होतं. एंट्री घेतल्यानंतर अपडेट दिला होता, त्यानंतर टार्गेट सांगितले होते, टार्गेट 1 हिट झाल्यानंतर एक्झिट घेतली होती, ठीक आहे. त्यानंतर 14 फेबला कुठलाही ट्रेड घेतला नव्हता because market sideways होतं. त्याचा पण अपडेट मी आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलवरती दिला होता, हे तुम्ही पाहू शकता. नो ट्रेड डे <clears throat> 9 वाजून 13 मिनिटनी अपडेट दिला होता, ठीक आहे. त्यानंतर सो त्यानंतर तुम्ही पाहू शकता 13 फेब म्हणजे थोडक्यात मंडे ही लेवल होती. अपसाईडचा व्ह्यू होता, 45,200चा कॉल ऑप्शन ॲक्टिवेट होतो 280 नंतर, 290 नंतर एंट्री घेतल्या घेतल्या अपडेट दिला होता target 1, target 2, easily target 1 hit, 100 points capture, profit booking झाली. त्यानंतर मी लोकांना विचारलं, ठीक आहे, तुम्ही ते नीट पहा की जी सिस्टीम आहे, मी आधी काय करायचो की एंट्री पॉईंट्स वगैरे सांगायचो नाही नॉर्मली, मी फक्त लेवल्स मार्क करून माझी पोझिशन बुक अपडेट करायचो. पण यामध्ये मी एंट्री पॉईंट्सची सिस्टीम लोकांना आवडते कारण ती कंटिन्यू ठेवायची का हे विचारलं, तर तुम्ही इथे पाहू शकता 97 वोट्स आले त्या गोष्टीला. म्हणजे लोकं किती खुश आहेत या सिस्टीममध्ये, किती प्रकारे ते चांगले प्रॉफिट्स वगैरे करतात तुम्ही पाहू शकता. लाईक इथे बघा, हे कालचे आणि आजचे एवढे स्टुडंट्सचे प्रॉफिट्स आहेत इतके सगळे तुम्ही पाहू शकता फ्री चॅनलवरती जाऊन वगैरे. आणि इवन फ्री चॅनलवरती मी अपडेटसुद्धा देतो, सगळे ट्रेड चालू असतानासुद्धा अपडेट देतो, संपल्यानंतरसुद्धा अपडेट देतो. सो अशा गोष्टी सगळ्या चालू आहेत, ठीक आहे. आणि यूट्यूबवरती फक्त ॲक्टिव्ह नव्हतो, that doesn't मीन की मी ट्रेडिंग पूर्णपणे बंद आहे. बऱ्याच जणांना वाटलं की सरांची ट्रेडिंग बंद आहे की काय, मला व्हॉट्सॲपवरती मेसेजेस वगैरे येत होते, तर तसं काही नाही आहे मित्रांनो. ट्रेडिंग पहिल्यापासून चालू होती, चालू आहे आणि चालू राहणार, ठीक आहे. सो I hope तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली असेल. मेन माझा मोटो होता की आजची प्राईस ॲक्शन तुम्हाला सांगायचा सिम्पल आहे. हे बघा, एक एरिया होता इम्पॉर्टंट, तर माझा व्ह्यू अपसाईडचा मी बिल्ड केला. Nifty, banknifty, Finnifty, HDFC, ICICI, Kotak, SBI आणि ॲक्सिस या सर्व गोष्टींचा ॲनालिसिस करून माझा अपसाईडचा व्ह्यू क्रिएट झाला. त्यानंतर एक प्रॉपर एंट्री पॉईंट शोधून तिथे एंट्री घेतली गेली, स्टुडंटसोबत मेंबर्ससोबत शेअर केली गेली आणि त्यानंतर मग स्मूथ प्रॉफिट बुकिंग झाली, ठीक आहे. सो अशा प्रकारे आपण आज प्रॉफिट केलेला आहे 3,97,000 रुपयांचा, ज्यामध्ये फक्त single trade, no over trading, proper risk management आपण फॉलो केलेली आहे. सो I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर काही तुम्हाला डाऊट्स असतील किंवा तुम्हाला जर क्वेरी असेल किंवा तुम्हाला जॉईन व्हायचं असेल आपल्या मेंबरशिपला ऑर मास्टर क्लासला, तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आपल्या टीमला आणि टीम तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल, ठीक आहे. So thank you so much. तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि या चॅनलला महाराष्ट्रातील घराघरात पोहोचण्यास मदत करा. Thank you so much. Good night.